नमस्कार. गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या संपूर्ण कोकणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि यामुळे संपूर्णपणानं जनजीवन विस्कळीत होत आहे. आपण पाहतोय अनेक ठिकाणी शाळांना सोमवार, मंगळवार, बुधवार या दिवशी सुट्ट्या दिलेल्या आहेत. अनेक ठिकाणी नदीच्या किंवा पाण्याचा प्रवाहाच्या जवळच्या वस्तीमध्ये पाणीही घुसतं आणि अशा वेळेला आपल्याला तिथल्या घरातल्या लोकांना स्थलांतरित कुठं ना कुठं तरी करावं लागतं. पनवेल महापालिका असेल किंवा शासकीय यंत्रणा या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते सगळं करणारच आहे, पण आपण सुद्धा अशा स्थलांतरित लोकांच्यासाठी जर मदतीला आलात तर त्यातून एक खूप मोठा असा दिलासा या सगळ्या कुटुंबांना मिळू शकतो. त्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वच जण ह्या एकमेकांना सह सहायता सहकार्य करण्याचा आपण प्रयत्न करत राहतो आणि याच भावनेतून आपण अशा पद्धतीनं ज्यांना अचानकपणानं त्यांना त्यांच्या घरातून दूर न्यावं लागतं तर त्यांना सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून अशा कुटुंबांना त्यांचं स्थलांतर करण्यासाठी पाठपुरावा करणं असेल, शासकीय यंत्रणांशी समन्वय साधणं असेल किंवा अशा प्रसंगांमध्ये जे जे गरीब कुटुंबातली मंडळी आहेत त्यांना शक्य त्या पद्धतीची अन्नधान्य, तयार जेवण किंवा कपडे, चादरी अशा पद्धतीची मदत ही करण्यासाठी आपणही तयार असावं. भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते या दृष्टिकोनातून निश्चितच ते जिथे जिथे कळेल त्या त्या ठिकाणी हे पाऊल उचलतील. सर्वसामान्य नागरिक म्हणून आपणही या दृष्टिकोनातून अनेक वेळेला अशा पद्धतीची अनेक मदत कार्य ही उभी केलेली आहेत. या वेळेला आपण ती कराल याची मला खात्री आहे. धन्यवाद.